इजा, जरा गावात जाऊन या.
अगं पाऊस यायला लागलाय की गाय.
अं, एक काम कर, त्या काकूकडे जा जरा आणि आईने छत्री मागितल्या म्हणून सांग. हा जा.
आय दूध वाढ. अरे आधी हे तर खा की, मग दूध वाढती.
अहो सूर्याची आहे.
काय रे ज्या?
आमच्या आईने छत्री मागितली.
अरे छत्री नाही यार, असती तर काही दिली नसती वे. जा, अं, नाही म्हणून सांग जा आईला. अरे सूर्या काय झालं रे, असं काही एवढं लागलायस?
अगं आईला पोट दुखा लागलं.
हा दुपारी ते इजाच्या समोर जेवलायस की नाही, बका बका इजानंच मन घातलं असेल. किती वेळा सांगितलंय तुला असं कुणाच्या नजरेसमोर खात जाऊ नकोस म्हणून. खरं आईचं ऐकतंय कोण? आणि थांब, आल्या गेल्याची, गल्लीतल्यांची, गावातली, इकडच्या तिकडच्या तीन वाटाची, काळ्या कुत्र्याची, कुणा कुणाची नजर लागली असेल तर निघू दे ग बाया. अगो बाई, कसला रेस पकडलाय बघ, पोटात दुखल नाही तर काय होईल. दुपारी जेवताना तू इजा आला होता का नाही, डोळं फाडून फाडून तुझ्याकडे बघत होता, तवाच मला कळलं होतं त्यासनी कुठं मिळतंय असलं चांगलं चुंगलं खायला. जा आता झोप जा, निघलाय रेच.